नमस्कार माझ्या छोट्या बालमित्रांनो, काय दिसतंय तुम्हाला टेबलावर?
वाय दिसते.
वाय दिसते. अच्छा, एक आकृती काढलेली आहे मी आणि त्याच्यात एक डॉलर ठेवलेला आहे. दिसतोय सर्वांना डॉलर?
हो.
दिसतोय. तर आता काय करायचंय, तुम्ही तुमच्या बुद्धीला थोडीशी चालना द्यायची आणि या डॉलरला हात न लावता तो या आकृतीच्या बाहेर गेला पाहिजे आणि आकृती अशीच राहिली पाहिजे. समजलं तुम्हाला काय करायचंय ते? काय करायचंय समजलं? फक्त दोनच पेन्सिल जागेवरून हलवायच्या आहेत किंवा उचलायच्या आहेत. किती पेन्सिल?
दोन.
दोनच. समजलं? दोनच पेन्सिल हलवायच्या आहेत, डॉलरला हात लावायचा नाहीये, हे नियम आहेत. चला मग पटकन करूया लाईन. पाहूया, शिवराजपासून सुरू करूया आपण. शिवराज काय करतोय बघ. शिवराज, कोणत्याही दोन पेन्सिल घ्यायच्या आणि हा डॉलर बाहेर काढायचा आहे या आकृतीच्या. काय करशील? एक पेन्सिल घेतली, दोन पेन्सिल घेतल्या. त्याला हातच नाही लावायचा त्या डॉलरला. त्या डॉलरला हात लावायचा नाही. त्या कॉईनला हात लावायचा आहे का? नाही, त्या कॉईनला हात लावायचा नाही. चला नेक्स्ट कोण आलेले? आकृती तशीच झाली का वैष्णवी? मी काढली होती तशीच आकृती पाहिजे. तू इंग्रजी ई काढलेला आहे. पुन्हा आहे तसं ठेव, पुन्हा आहे तसं ठेव. चला अनिकेत आलेला आहे. अनिकेत काय करतोय पाहूया आपण. अनिकेत, कमॉन अनिकेत. हा आपल्याला कॉईन बाहेर काढायचा आहे, पण त्याला अजिबात हात लावायचा नाही आहे. हा एक घेतली.
झाली असेल आली.
अरे वा वा वा, बरोबर केलंय, व्हेरी गुड. सर्वांनी अनिकेतसाठी टाळ्या वाजवा. अरे पण डॉलर बाहेर गेला का त्या आकृतीच्या?
नाही.
<laughs> पण डॉलर आहे तसंच राहिला ना.
हो.
तो कॉईन तिथेच आहे. तो कॉईन बाहेर गेला का अनिकेत?
नाही.
नाही. पुन्हा आहे तशी ठेव आकृती. पुन्हा आहे तसं ठेवलं. हां चला, आता कोणाची बारी आली आहे? अंजर. पाहूया अंजरला काही कमाल करायचं सुचतंय का? त्याच्या डोक्यात काही विचार येत आहेत का वेगवेगळे? काय करतोय आपण ते पाहूया. कमॉन अंजर, चला डोकं चालवायचंय सर्वांनी आपापलं.
अंजरने दोन पेन्सिल घेतलेल्या आहेत. आता त्या कुठं ठेवणार आहेस तू? बघ कुठे ठेवतो. कॉईन तर बाहेर आलेला आहे, पण दोन पेन्सिल तुला तशाच ठेवायच्या आणि तीच सेम आकृती मला तयार करून दाखवायची आहे. चल लवकर, सगळ्यांना चान्स द्यायचा आहे आपल्याला.
नाही.
नाही होत, ठीक आहे. चला, चांगला प्रयत्न आहे, करायचेच प्रयत्न आपल्याला.
टीचर, ई बनलं असतं ना.
हा, ई बनलं. ई नाही बनवायचं आपल्याला, आपल्याला आहे तशीच आकृती बनवायची. यशोदा, घे दोन पेन्सिल. यशोदाने एक पेन्सिल घेतली. हा, अजून कोणती घेतेस? दुसरी पण घेतलीस. कॉईन आला का त्या आकृतीच्या बाहेर?
नाही.
नाही. आहे तशीच ठेवा आकृती पुन्हा. चला, नेक्स्ट कोण आहे? नव्या. नव्याने एक पेन्सिल घेतली, दुसरी पण घेतली. तू पण अनिकेत सारखं केलंय. नाही, हे चालणार नाही. आहे तसं ठेवा.
चिटिंग चालेल.
चला, नेक्स्ट कोण आहे? नंदिनी. नंदिनी, काय करतेस तू? हाँ, एक कॉइन लिया, दूसरा भी लिया. नहीं, नंदिनी को क्या किया नंदिनी? कुछ समझ में ही नहीं आया नंदिनी. चल प्रवलिका. प्रवलिकाने दोन पेन्सिल घेतलेल्या आहेत. आता त्या मांडायच्या कशा? सेम आकृती तयार झाली पाहिजे आपली होती तशीच. विचार करू शकता तुम्ही अजून. आहे तसंच झालंय. चल जमिता. नहीं जमिता, वो कॉइन बाहर नहीं गया उस आकृति के. चल चरण, चल, था वैसे ही रख दे.
नाही नाही.
काय करतोयस? किती पेन्सिल हलवतोय?
चार हॅलो.
चार नाही हलवायच्या, दोनच पेन्सिल हलवायच्या. होतं तसं ठेवा व्यवस्थित पुन्हा.
तिच्या अंदरची बाहेर झालती.
ए, तुझं झालंय ना? सगळ्यांचं छान झालं?
हो.
ठीक आहे, जमलं तुम्हाला?
नाही टीचर, एकदा एकदा.
एकदा काय तयार आहे का?
हो, माझं पण आहे.
हो.
माझं तर नाही. असं
नाही ना. मी आकृती कशी होती माझी?
तशीच.
तुम्ही त्याला वाय नाव दिलं होतं, बरोबर आहे की नाही? तू काय करतेस शिवा? वैष्णवी, पाहूया वैष्णवी कसा कॉईन बाहेर काढते. ती पेन्सिल कुठं ठेवणार? झाली का तशी आकृती?
नाही.
वाय झाला का? नाही. तू 3 पेन्सिल हरवल्या, मी 2च पेन्सिल सांगितल्या त्या, बरोबर आहे की नाही?
हो. तुम्ही करून दाखवा.
हां, होती तशी आकृती. आता दाखवू मी करून?
हो.
तुमच्या प्रयत्नाला यश मिळालंय का?
नाही.
नाही. खूप सोपं आहे. किती किती पेन्सिल हलवायच्यात?
दोन.
2. किती पेन्सिल हलवायच्यात?
दोन.
बरोबर आहे.
हो.
हे धर इकडं, मोबाईल धर, हा व्यवस्थित धर. ठीक आहे. किती पेन्सिल हलवायच्यात?
दोन.
2. हलवू मग? हे बघा, ही एक पेन्सिल घेतली मी.
हो. सोड सोड सोड. हात टिपतावा.
ही पहा पेन्सिल मी पुढे केलेली आहे
टीचर एवढं
आणि
नाही टीचर, तुम्ही
अरे बरोबर आहे.
बरोबर.
वाय आकृती झाली की नाही?
दोन दोन
दोनच काड्या, दोनच पेन्सिल हलवल्या मी. 3 कुठे हलवली?
नाही.
हे पहा, हे पहा, ही अशी आकृती होती की नाही?
हो.
आणि मी काय वेगळं केलंय?
ये
तुम्ही ह्याला पण साईडला केलते.
नाही, हे असं इथपर्यंत, ह्याला इथपर्यंत ही एक पेन्सिल हलवली आणि ही एक हलवली.
बरोबर आहे, टीचरांनी बरोबर केलं.
आकृती पण तशीच तयार झाली, दिशा बदलली आहे, फक्त कॉइन बाहेर गेला की नाही?
हो.